ठाणे जिल्ह्यातील वांगणी येथे चालणाऱ्या मटका आणि अवैध धंद्यांविरोधात आझाद समाज पार्टीने जोरदार मोहीम राबवली. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात खळबळ माजली असून अनेक काळ्या धंदेबाजांचे धाबे दणाणले आहेत. ही मोहीम महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांच्यासोबत जितूभाई कांबळे, सचिनभाई भालेराव, गुरुनाथभाई गायकवाड, प्रशांत जाधव, रोहितभाई जाधव, रोहितजी सरावते आणि चेतनभाई सुर्वे यांनी सक्रिय सहभाग घेतला. अवैध धंद्यांविरोधात ही केवळ सुरुवात आहे. समाजहितासाठी अशा कारवाया पुढेही सुरूच राहतील. ॲडव्होकेट सुमित साबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. या धाक मोहिमेमुळे स्थानिक प्रशासनाला जाग येईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सगळं तोडून टाका हे. हे बघा हे. आणि पोलिसांना आम्ही चार वेळा फोन करून आमचे पत्रकार सचिन भालेराव साहेब
ते आपट ते आपट खाली.
तोड तोड तोडून दे, तोडून दे, बस. ते पत्रकार आज पत्रकारांनी त्यांना करून सुद्धा इथं या पद्धतीने हे चालवतात.
जाऊ दे. चला.
उद्यापासून हा मटका दिसला तर रोजच्या रोज आम्ही इथे येणार, रोज रोज येणार.
इकडच्या इकडच्या कार्यकर्त्यांनी हे चालू यायचं नाही, रोज इकडे यायचं आणि
हा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
रोज यायचं.
ते आप- ते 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 पण घे.
बाकी नुकसान नाही.
घेतले हे तो तो विषय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो, जय असो.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
बंद करो, बंद करो, ये मटका बंद करो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाऊ जय भीम बोला.
ए इथं शूटिंग हे असेल त्याला पण सांगतो ना, उद्यापासून हे चाललं ना, रोज इथे येणार, रोज संघटना येणार आणि बघतो ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जी पोरं आहे छत्रपती शिवरायांची, जर त्याला लढायची हिंमत असेल ना त्यांनी रोज इथे यावं.
तिकडच्या ठाण्यामध्ये कोणी त्यांना भेटा, सिनियरला भेटा. त्यामुळे तुला करतो मी, तुला कामात आहे थोडा मी.
ॲडव्होकेट सुमित साबळे, आझाद समाज पार्टी, भीम आर्मी तुम्हाला रोज सांगेल.
हा.
प्रवीण हा जो आहे ना संसार आहे, त्याच्या जर हिमतीवर जर तो काय करत असेल ना विरोध, तर तो दाखवून देईल. आणि खरंच तुमच्या गांडीत दम असेल तर रोजच्या रोज करून दाखवा. मी सांगतो साहेब, तुम्हाला एक सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुलेंनी आपल्याला जो मार्ग दिलेला आहे आणि इथं खुलेआमपणे जे शिक्षणासाठी पोरांना मार्ग उभा करतात, यांना मटका, यांना जुगार आणि राजरोसपणे मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की तुमच्या राज्यामध्ये असेल, देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो, तुमच्या ठाण्यामध्ये हे बिंदासपणे जे ठाण्यामध्ये आपल्या बघत असाल, आता आम्ही बघितलं की दोनदा आम्ही पत्रकारांना सांगितलं की आम्ही मटका आणि जुगार बंद करणार आहे. त्या मटक्याचं तुम्ही बघत असाल, दोनदा फोन करून सुद्धा आम्हाला आमच्या दाखवण्यासाठी, खात्री करण्यासाठी की हा मटका बंद केलेला आहे. पण हे छुपून आपल्या ऑनलाईन बोलतात, ऑनलाईन मटका घेऊन आता खुलेआम या वांगणीमध्ये मटका चालतो. आम्ही रोज मोहीम लावणार, कुठलाच ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही मटका चालू देणार नाही. तुम्हाला जर बघायचं असेल आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग आम्ही काढलेली आहे, रोज तक्रार करू आणि खरंच कोणाच्या ना दम असेल ना तर त्यांनी मटका चालवून दाखवावा, ओपनली मटका चालवून दाखवावा, तर तुम्हाला मी समजेल खरं तुम्ही अवलाद आहेत, कसली तरी अवलाद आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवरायांची अवलाद आहे आणि म्हणून तुमचा मटका चालू देणार नाही. इथं छत्रपतींची अवलाद आम्ही अशी डायरेक्ट खुलेआम तुमच्या इथं मटक्यावर येऊन तुम्हाला चॅलेंज करतो, या वांगणीमध्ये चॅलेंज करतो, खरंच तुम्ही करत दाखवून द्या. आणि माझं प्रशासनाला हिंमत असेल ना तर प्रशासनाने हे सगळं बंद करावं. अरे तुमची पण कोणी काय ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही एक पण मटका चालू देणार नाही. तुमच्यात जर दम होता तर थांबायचं होतं ना. तुम्हाला दाखवली असती भाईगिरी काय आहे आंबेडकर चळवळीतली, तुम्हाला दाखवली असती छत्रपती शिवरायांची भाईगिरी काय आहे.
आणि.
होतो ना आज आम्ही इथं, का छक्क्यावानी पळाले रे, दाखवा ना चालून तुम्ही. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, साहेबांना हेच सांगू इच्छितो, तुम्ही रोज मटका चालू करायला परवानगी द्या, आम्ही रोज तुमची दाखवून
यापुढे तुम्ही काय पोलीस स्टेशनला वगैरे निवेदन वगैरे देणार आहात का?
पोलीस स्टेशनला डायरेक्ट निवेदन देणार आहेत. आम्ही चार वेळा फोन करून जर तो मटका आमच्या समोर फक्त दाखवण्यासाठी आम्ही मटका बंद केलेला, आम्ही हे केलेलं आहे, हे फक्त काय दाखवायला, तुम्हाला हप्ते भेटत असतील, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत असतील म्हणून तुम्ही चालू ठेवता. आणि जर हे उद्यापासून बंद, आजपासून जर बंद झालं नाही तर रोजची मोहीम लागेल, इथं बॅनर लागले जातील की हे मटका मोहीम चालवणारं सरकार आहे, मटका आणि जुगार चालवणारं सरकार आहे. आणि मी सांगू इच्छितो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, आम्ही तुम्हाला चांगलं मानतो, जर तुम्ही खऱ्या अर्थाने जर चांगलं काम करत असाल तर खऱ्या अर्थाने तुम्ही हा मटका आणि जुगार बंद केलाय. तुम्ही मटक्या आणि जुगारासाठी लोकांना मार केले, बार बंद केले, हा तुम्ही पिक्चरमध्ये सीन दाखवता आणि तुमच्या या जिल्ह्यामध्ये मटके खुलेआम चालतात. हा मटका आणि जे मटके चालवणारे होते ना आता कोण हिरो लोक हिजडे, त्यांनी आता बोलावं आमच्या समोर. खरं तुमच्या ताकद तर तुम्ही भांडून दाखवा, आमच्याशी नडून दाखवावं. आणि भाईगिरी आम्हीच करतो ना. छत्रपती शिवराय, फुले, आंबेडकर ह्या आमचे वारसदार आहेत, आम्ही त्यांचे वारसदार आहोत, आम्हाला कुठल्याही भीती नाही आणि म्हणून इथपर्यंत आलेलो आहे. बघायचं आम्हाला तुम्हाला इथं कित, आम्ही एक दीड तास इथंच थांबणार आहोत. जय भीम, जय शिवराय, जय फुले.